नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एक अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आपण आज इथं बोलणार आहोत. भाजप हे देशातील लोकशाहीसाठी किती घातक बनलेलं आहे त्याचं एक उदाहरण आज आपल्यासमोर आलेलं आहे. 2014मध्ये सत्ता हस्तगत केल्यानंतर मागच्या 10 वर्षामध्ये भाजपने देशातील लोकशाही संपवण्यासाठी जे काय होईल ते सगळं केलं. इतरांचे पक्ष फोडले, ज्या संविधानिक संस्था होत्या त्याचं कसं खच्चीकरण करता येतील ते सगळं केलं. माहिती अधिकाराचा जो कायदा काँग्रेस घेऊन आलं होतं त्याला डायल्यूट करून टाकलं. निवडणूक आयुक्तांची नेमणूक असेल किंवा सुप्रीम कोर्टातील न्यायाधीशांची नेमणूक असेल, या सगळ्या मुद्द्यामध्ये भाजपने मागच्या काही वर्षामध्ये हस्तक्षेप केला. आणि आता 2024ची निवडणूक जवळ येत आहे आणि त्या निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी भाजप सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. देशातील अनेक पक्ष भाजपने फोडण्याचं काम आधीच केलेलं आहे. उरले सुरले जे विरोधक आहेत त्यांना कसं संपवता येईल ते सुद्धा आता भाजप करत आहे. परंतु हे सगळं केल्यानंतर सुद्धा शेवटचा उपाय म्हणून भाजपने आता निवडणूक प्रक्रियेमध्येच हस्तक्षेप केलेला आहे. मागे काही दिवसापूर्वीच सरकारने कायदा पास केला आणि निवडणूक आयुक्तांची जी नियुक्ती आहे ती पूर्णपणे आता सरकार करणार आहे. हे सगळं केल्यानंतर सुद्धा भाजपला आता शाश्वती नाही आणि म्हणून आता त्याच्याही पुढे भाजप गेलेला आहे. मागच्या अनेक वर्ष विरोधी पक्षातील नेते तसेच राजकीय विश्लेषक, तज्ज्ञ मंडळींनी evm संबंधित प्रश्न उपस्थित केलेले आहेत. इतकंच नव्हे तर ज्यावेळेस नरेंद्र मोदी स्वतः विरोधी पक्षात होते त्यावेळेस त्यांनी सुद्धा EVM वरती बोट ठेवलं होतं आणि इतर देशामध्ये EVMचा वापर केला जात नाही तर भारतामध्ये का केला जातो असे प्रश्न उपस्थित त्यांनी केले होते. पण आता मागच्या 10 वर्षामध्ये सत्तेत असताना त्यांनी EVMचा पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे. EVM मध्ये अनेक प्रकारे गैरप्रकार झालेले आहेत तरी सुद्धा निवडणूक आयुक्त मात्र याच्यावरती शांत आहेत. अनेक तक्रारी निवडणूक आयोगामध्ये दाखल झालेल्या आहेत, परंतु त्या तक्रारीचं नंतर काय झालं हे निवडणूक आयोगाने सांगितलेलं नाही. आता तर थेट ही evm machine जिथे बनते त्या कंपनीमध्येच आता भाजपचे 4 माणसं नियुक्त झालेले आहेत. मंडळी, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड ही जी कंपनी आहे भारत सरकारची, हिच्याकडून EVMची निर्मिती केली जाते. तसेच त्याच्यामध्ये जी चिप असते ती सुद्धा हेच कंपनी पुरवत असते आणि या कंपनीमध्ये महत्त्वाच्या पदावरती 4 भाजपचे लोक नियुक्त झालेले आहेत. यावरून आता विरोधकांनी भाजपवरती निशाणा साधलेला आहे. परंतु नेहमीप्रमाणे भाजप आपल्या भूमिकेवरती ठाम राहणार आहे. या देशातील जनतेला मूर्ख बनवण्याचं काम भाजप मागच्या अनेक वर्षापासून करतच आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, देशातील लोकशाही टिकवायची असेल तर निवडणूक जी आहे पारदर्शकपणे पार पडली पाहिजे आणि म्हणूनच भारतीय संविधानामध्ये स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणूक आयोगाची तरतूद केलेली आहे. निवडणूक आयुक्त तर पूर्णपणे भाजपचे आहेत हे आता सगळ्याला माहीत आहे. निवडणुकीचा मुद्दा हा फक्त सरकारचा नाही किंवा भाजपचा नाही आहे, तर निवडणूक ही देशाच्या लोकशाहीसाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे तिथे पारदर्शकता असणे खूप महत्त्वाचं आहे. विरोधी पक्षांचा सहभाग तिथे असलाच पाहिजे किंवा मग सरकारचा सुद्धा सहभाग तिथे नसायला हवा. पण नेहमीप्रमाणेच भाजप यावरती काही माघार घेणार नाहीये. जनतेला जागृत व्हावं लागणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणी, तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.